नमस्कार, मी गौतम कांबळे. Gknews marathiमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi. आता बातमी आहे नांदेडच्या सिडको एम I D C भागात तिरुमला इंडस्ट्रीजला आग लागल्याची. पाहूया सविस्तर. नांदेड शहरालगत असलेल्या सिडको एम I D C परिसरातील तिरुमला ऑइल इंडस्ट्रीज कंपनीला आग लागली आहे. कंपनीत काही कामगार काम करीत होते. या घटनेत पाच जण जखमी झाले असून या पाच मध्ये कंपनीच्या मालकाचा देखील समावेश आहे. या जखमींना शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले असून या आगीच्या घटनेत कंपनीचे मोठे नुकसान झाल्याची माहिती समोर येत आहे. आगीची माहिती मिळताच अग्निशमन दलाच्या जवानांनी घटनास्थळी धाव घेतली. आग आटोक्यात आणण्यासाठी अग्निशमन दलाच्या जवानांनी प्रयत्न सुरू केले आहेत. अद्याप या आगीचे कारण समजू शकले नाही. आगीचे लोट मोठ्या प्रमाणावर या परिसरात पसरले. या घटनेने एम I D C परिसरात एकच धावपळ उडाली आहे. Bureau report, Gknews, Nanded.
तर नेमकी काय नेमका काय प्रकार घडलाय? आग कशी लागली?
आग लागलेला आम्हाला कॉल आलो. कॉल आल्यानंतर आम्ही दोन गाड्या घेऊन इथं हजर झालोत. आम्ही आम्ही याच्या अगोदर M I D C fire ब्रिगेडने ॲम्ब्युलन्समध्ये चार लोकांना हॉस्पिटलला पाठवलेलं आहे. त्यांची परिस्थिती तिघं तिघं का चार सांगितले त्यांनी. आणि ते आम्ही आल्यानंतर आता आगीवर आम्ही पूर्णपणे नियंत्रण मिळवलेलं आहे. आग अर्ध्या तासामध्ये पूर्ण कंट्रोल होईल.
आगीचं नेमकं काय कारण होतं?
कारण आता आज सध्या त्याला तरी स्पष्ट झालेलं नाही, परंतु ते आता पूर्ण आग विझल्यानंतर त्याचे शहानिशा करूच आपण, कशानं झाली काय नाही ते. आता आमचं काम आग विझवण्याचं काम चालू आहे सध्याच्या.
कुठली कंपनी?
तिरुमला ऑइल इंडस्ट्रीज म्हणून आम्हाला सांगितलेलं आहे सांगणाऱ्यांनी.
मध्ये किती लोक होते?
चार होते म्हणून सांगितले M I D C fire ब्रिगेडवाल्यांनी. चार लोकांना आम्ही हलवलं याला फायर आता मध्ये कोणी नाही, मधली शहानिशा केलेली आहे.
आता मध्ये कोणी आहे का? आपण कोण आहेत कंपनी?
मी कंपनीचा नाही.
जळून आली.
हा.
चौघ बाहेर होते, चौघ.
आणि मधात
ऑटोमध्ये गेले, पहिले ऑटोमध्ये गेले.
मधात कोणी आहे की नाही?
मधात बघ असतील ते माणसं.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi. साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.